महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भंते पय्याबोधी थेरो यांच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन. खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे सर्वेसर्वा भदंत पय्याबोधी थेरो यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्रासमोरील गायरान जमीन हे श्रामणेर शिबिरासाठी, विपश्यना शिबिरांसाठी, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी, समाज उपयोगासाठी देण्यात यावी. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे व्यसनमुक्ती प्रकल्प, श्रामणेर दीक्षा प्रशिक्षण शिबिर, रक्तदान शिबिर, भोजनदान, प्रबोधन व जनजागृती विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. वृक्षारोपण, वनसंवर्धन असे पर्यावरण संरक्षणाचे अभियान भिक्खू संघाच्या वतीनं राबवले जातात. त्यामुळं खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा या मागणीचं निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भदंत पय्याबोधी थेरो यांनी दिले आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शासकीय वर्षा बंगल्यावर भिक्खू संघांना भोजनदान, चिवरदान आदी दान देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच भिक्खू संघाच्या विविध अडचणी त्यांनी ऐकून घेतल्या. मी सुद्धा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावला जे प्रशिक्षण केंद्र चालत आहे, ते समोरील गायरान जमीन गाडी पार्किंगसाठी ही प्रशिक्षण केंद्रासाठी मिळावी. समाज उपयोगी कामं त्या ठिकाणावर होत असतात, त्याकरिता ती शासकीय जमीन मिळावी याकरिता एक निवेदनसुद्धा दिलेलं आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला तीर्थक्षेत्र तसेच पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा याकरिता निवेदन आज मी या ठिकाणावर देऊन आलेलं आहे. सध्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जिथं अंतिम संस्कार बाबासाहेबांवर झाले, ते चैत्यभूमी पवित्र अशा ठिकाणावर दर्शन घेऊन आज या ठिकाणावर आम्ही धन्य झालो आहोत. सर्वांचं धन्यवाद.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.